हम लोग काम पे हुआ अभी आ रहे हैं.
बोलव ना मग त्याला.
कोण आहे शेठ?
10 रुपये घेतो, 5 रुपयाचा बोर्ड लावला.
अरे इकडे जाऊ दे, पण इकडे तर नाही घेतले पाहिजे.
हा?
ये जाऊ.
5 रुपये
आमचं ते म्हणणं इकडे जाऊ दे म्हणते, इकडे तर नाही घेतले पाहिजे.
इकडं महिलांकडून घ्यायचेच नाही 5 रुपये, ते बंद झालं पाहिजे. नाही तर आहे ना उद्या इथंच तुमचं कॉन्ट्रॅक्ट बंद होईल आणि सगळंच बंद होईल.
आ रहा है भाई,
बोलो कोण आहे?
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर पुन्हा आपण एकदा व्हिडिओ घेऊन आलेलो बसस्टँडवरून. आणि बसस्टँडवरती तुम्हाला एक मोठा त्रास माहीतच आहे की जे आपण बाथरूमला वगैरे जातो त्याच्यामध्ये लोक पैसे वगैरे जास्त घेतात, कोणी बरोबर घेतात. इथे तर या बसस्टँडवरती बघू शकता तुम्ही, इथे लेडीजकडून सुद्धा पैसे वसूल करण्यात आलेले आहे. तर हे असं कितपत योग्य आहे तर तुम्ही याच्यामध्ये कमेंट करून नक्की सांगा. असा त्रास तुम्हाला कोणत्या कोणत्या बस स्टॉपवरती झाला, कोणत्या कोणत्या रेल्वे स्टेशनवरती झाला, त्याचे नाव कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त समोर शेअर करा, जेणेकरून यांच्या डिपार्टमेंटपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि असे येडे चाळे बंद झाले पाहिजे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
काय नाव आहे?
नाव काय? नाव काय? नाव काय? नाव
नाम क्या है तेरा?
क्या हुआ?
नाम क्या है तेरा?
अनवर.
मराठी येते का? मराठी येते?
नहीं, मराठी नहीं.
किती वर्षापासून तू इथं? किती वर्षापासून?
5 साल हो गए.
मग काही इतके दिवस काय करत होता तू? इतके दिवस काय करत होता?
क्या बोल रहा?
अरे इतने दिन क्या कर रहा था तू?
मराठीत बोलायचं.
बॉम्बे में था.
हा.
अरे मुंबई काय महाराष्ट्राच्या बाहेर आहे का?
आवटी आवटी.
हा, आवटी आहे ना?
हो ताई, पैसे
पैसे नाही द्यायचे, अजिबात पैसे नाही द्यायचे. लघवीला चाललेत ना तुम्ही, पैसे नाही द्यायचे.
आवटी.
इथं काय पैसे काय त्या बापाचं राज्य आहे का?
भाई हम लोग काम पे अभी निकल अभी निकल
हा? जा, कोण आहे बोलो, कोण जा.
त्या आवटी कोण आहे त्याला फोन लाव.
अभी निकल जाए. हम लोग क्या है काम पे हो, उनको बुलाओ यहाँ पे. पैसे क्या देते?
महिला लघवीला जातात, लघवीला जातात महिला, महिलांकडून 5 रुपये काय घ्यायचं कारण आहे?
5-5 रुपये.
हा?
कौन बोला?
कशाला पाहिजे सांगा मला, बरोबर आहे का नाही?
कौन लिया?
हा? आता आता वाजविले.
ए, काय रे? काय?
अभी लिया
हा?
हा, ए, आवाज चढलो फाट गेलो.
भाई, हेलो.
हा. काय इथं काय?
हमेशा आते हैं, हमेशा लेते हैं पैसे.
कळलं का?
नाही, येऊ दे ना, फोन येतोय ना.
बोलव तुला कोणाला बोलवायचं त्याला.
बरोबर, हम लोग काम पे उधर पैसे का महिला.
ए निलेश ये इकडे.
आवाज चढून बोलतो का?
काय निलेश, एक मिनिट निलेश, काय झालं तुला?
अरे दादा, तुमका कितना लेते हैं?
हा?
10 रुपये लेते हैं ना?
हाँ.
5 रुपये का?
कितने का लगा है?
अभी शेठ ने ले हम लोग क्या है?
ए, काय?
चलो ये 5 रुपये बघा, 5
काय? काय बोलते? हो, घ्या काढून ते.
हम लोग काम पे हुआ अभी आ रहे हैं.
बोलव ना मग त्याला.
कोण आहे शेठ?
10 रुपये घेतो, 5 रुपयाचा बोर्ड लावला.
अरे इकडे जाऊ दे, पण इकडे तर नाही घेतले पाहिजे.
हा?
ये जाऊ.
नाही नाही, महिलांकडनं पैसे घेतात ते.
5 रुपये घ्यायचे.
आमचं ते म्हणणं इकडे जाऊ दे म्हणते, इकडे तर नाही घेतले पाहिजे.
अहो पण
इकडं महिलांकडून घ्यायचेच नाही 5 रुपये, ते बंद झालं पाहिजे, नाही तर आहे ना उद्या इथंच तुमचं कॉन्ट्रॅक्ट बंद होईल आणि सगळंच बंद होईल.
वॉशरूमला काय लागलं पैसे
आ रहा है भाई, वो कौन है
तेच का? कोण आहे त्यांचं?
बोलो कोण आहे?
आवटी है, वो राजूरी का है.
फोन कर उसको.
इधर किधर है?
राजुरीहून निघलाय का आता?
नहीं नहीं, पीछे रहता है. हेलो, आओ ना.
10 रुपये
तेरे को कितना पगार है?
10 है.
तो 10 पगार किधर से आता है?
10 आहे, तू सगळे पैसे इकडून वसूल करतोय.
अरे महिला लघवीला जातात तर 5 रुपये घेतात हे लोक, काय घ्यायचं कारण आहे
अभी नहीं, पैसा सबसे नहीं लेता हूँ.
अरे बाई, अरे महिला बोलली.
जेंट्स? अरे आता त्या देतात त्या कुठे?
काय काय त्याचं नेहमी आता ते महिला नेहमी प्रॉब्लेम आहे.
एक मिनिट हो मावशी, त्या मावशी नाव हो मावशी, हो
10 रुपये.
हो.
5 रुपये हे लोक घेतात, घेतात आहे का नाही? आप बोल, आप भी क्या जान दे तू, इसके पहले लेता कि नहीं लेता?
पैसा अभी लिया कि मैंने पैसा भी लिया.
हो, काही झूठ
हाँ?
2च मिनिटं थांबू शकता का? 2 मिनिटं आहे का वेळ तुमच्या?
5 रुपये घेतात
2च मिनिटं त्यांचं मालक येतो बघू.
अहो तिकडे
हे लघवीला जायला महिलांकडून 5 रुपये घेतात, पुरुषाकडून घेत नाही.
हा?
महिलांकडून काय घ्यायचं कारण आहे?
इकडं 5 10 घेतात बाथरूमला.
हा?
इकडे पण 10 रुपये घेते.
काय कारण 10 रुपये 5चा लावले तिथं
काय कारण आहे?
तिकडे 10 रुपये आहेत का?
5चा बोर्ड लावला 10 रुपये.
हा, 10 रुपये घेते.
आणि ऐक ना, ते का खोडलं तू? तो काय म्हणतो का पाणी पाणी
हम लोग क्या करने का काम तो आ रहा है.
थांब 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 थांब.
काम आहे मग इकडे इकडे काय आला तू?
हा, 10 रुपये.
5 रुपये घे ना.
हे ना माग पण एकदा बोललो होतो तुम्हाला, माग वॉर्निंग दिली होती पक्षातर्फे, त्यावेळेस तुम्ही तरी तुमची मनमानी करताय.
दादा अभी आ रहा है, बात कर लो.
मराठीत बोलायचं, मराठीत बोलायचं. हे तुमचं राज्य नाही, आमचं महाराष्ट्र राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे.
तू 5 वर्ष काय करत होता भाऊ तू?
कुठं आहे आवटी बोलू इथं?
निघतो गावाला उद्यापासून, थांबाय तुझी गरज पण नाही आम्हाला महाराष्ट्रात.
मुंबईला आता याला मराठी येत नाही का?
याला काय पाहिजे? पण मालक आहे, त्याला मराठी माणूस ठेवता येत नाही का?
हा?
हा?
तो आउटी है राजूरी का
फोन लागा ते आपले आहेत ना ते आपले आहेत.
आ रहा है, बोल रहा बात करो.
आपण याला ठेवलं नाही तर
चूक केली.
चुकी आहे, खरंच चुकी आहे.
काय ना आमच्या बोकांडी बसायला आले.
हॅलो,
उद्या आहे ना, नाही नाही, एक काम करू दीपक भाऊ, उद्या इथं सरळ आपल्या पक्षाचा बोर्ड लावू फ्री मध्ये, महिलांसाठी वॉशरूम लघवीला आणि जेंट्सला
2 मिनिटं, 2 मिनिटं.
पैसे महिलांसाठी नाहीये, फ्री आहे सगळ्यांना.
फ्री मध्ये. बस नाही, हा बस तेवढंच करायचं आपल्या पक्षात.
नाहीये पैसे, नाही तर
इकडे पण डबल 510 घेतात इकडे, 510 रुपये.
कोण काय होईल ना मग बघू. हा इकडं पण 10 रुपये काय घ्यायचे कारण आहे तरी हा?
दादा, मालिक ने बोला, हम लोग क्या कहे, बोला ना आपको काम.
पावती दिया क्या?
अच्छा मालिक बोला,
अच्छा, किधर है पावती? दे ना.
10 रुपयाला बिसलेरी.
हा, यांच्या काय पावते?
अभी आ रहा है, बोल रहे हैं, बात करो.
नाही नाही, मालिक तेरे को बोला तू खा, तू खाएगा क्या, तू खाएगा क्या बता मेरे को.
दादा, बराबर है, हम लोग काम कर रहा हूँ ना.
हा नाही, एका पण लेडीज नाही, नाही तर पैसे दिले आणि आम्हाला कळलं मग बघा.
पैसे घ्यायचे नाही आता,
बोलो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, बोलो.
नाही का बोर्ड द्यायचा, लेडीजने पैसे द्यायचे नाही,
हा
पैसे नाही द्यायचे
बोर्ड लावायचा इथं नाही.
मग.
तुला आणि नंतर मालकाला आणि बाकी नाही.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा लोकांना म्हणजे आळा बसेल. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी.
आज आणि तू घरी जायच्या लायकीचं पण नाही राहायचं एवढं डोक्यात.
त्या दिवशी पप्पाने मला सांगितलं, म्हणतो अरे 10 रुपये घेतोय. म्हटलं काय कारण आहे? हा विचारा. महिला जातात त्यांच्याकडून 5 रुपये, यांना घ्यायचीच काय संबंध आहे? नारायणगाव मध्ये फ्री मध्ये आहे सेट, फ्री मध्ये यावा का विचारा.
आहे ना, नारायणगाव फ्री.
हा?
महिलांकडनं कुठे पैसे
आता म्हणतो पैसे घेत नाही. आता आमच्या पुढे एक लेडीज पैसे द्यायला होती, म्हटलं मावशी पैसे नका देऊ जावा. हा?
हो, पण बाकीचे लोक आपली फक्त मजा बघता, मी इथंच सुरू झालं. तू इथंच थांब, इथंच मालकाला बोल, इथंच इकडे होऊन जाईल सगळे.
आणि अजून आमची पोरं येतात
सर्वांना सर्वांच्या चांगलं.
अरे लेडीज जातात ना, 5 रुपये या करतात.
अजून अजून मैत्रिणी येतात आहे. आम्ही थांबवले तिथं अजून.
हा? काय कारण आहे? हा? मग
डबल काय काय
बरं यांना कॉन्ट्रॅक्ट
तिथे पाच लावलेत ना.
ते खुडले येतात ना पाच पाच, ते कुठून 10 रुपये घेत.
कसं काय घेते आता?
ते 20 कर आता डायरेक्ट.
20.
नाही ते फक्त दोन कर, 200 होते है ना.